खूप काळापूर्वी एका दाट जंगलात अनेक प्राणी गुण्यागोविंदानं राहत होते. त्या जंगलात एक निर्दोष प्रेमळ शेळी राहत होती. तिचं नाव होतं गौरी.
हे जंगल माझं घर आहे. इथेच माझे सगळे मित्र आहेत. मी रोज सकाळी नवीन गवत शोधायला बाहेर जातो. गौरी झऱ्याजवळ गवत खात आहे. पाठीमागून एक लांडगा तिच्यावर नजर ठेवतो. त्या जंगलात राहायचा एक लांडगा, भोंड्या. तो फारच धूर्त होता आणि नेहमी दुसऱ्यांची फसवणूक करत असे.
ही शेळी तर एकदम एकटी असते. एक दिवस ही
हाय गौरी, मी तुझा जुना मित्र आहे. विसरलीस का? आपण लहानपणी खेळलो होतो.
माझं लक्षात नाही, पण मित्र असेल तर ठीक आहे.
लांडगा तिचं मन जिंकतो. शेवटी तो तिला रात्री झऱ्यावर भेटायला सांगतो.
गौरी, तो भोंडा लांडगा आहे, त्याच्या जवळ जाऊ नकोस.
खूप बोळी आहेस, पण वेळ आली तर युक्ती पण वापर. गौरीने निर्णय घेतला, ती लांडग्याच्या जाळ्यात अडकणार नाही, पण त्याला धडा शिकवायचा. गौरी एक योजना बनवते. ती रात्री झऱ्यावर जाते, पण एका झरामागे मोठ्या दगडाखाली लपते.
भोंड्या, मी आली, पण मी आज उपवास करते. उद्या माझं मांस अजून गोड लागेल. ठीक आहे, उद्या ये, मग मी तुला खातो.
लांडगा पुन्हा घरी जातो. शेळी दुसऱ्या मार्गाने जंगलातल्या वाघाजवळ पोचते. वाघ दादा, भोंड्या, लांडगा सगळ्यांना फसवतोय. मदत करशील का?
मी त्याला धडा शिकवीन.
दुसऱ्या दिवशी लांडगा झऱ्यावर येतो, पण झाडाच्या मागून वाघ त्याला झडप घालतो. लांडगा घाबरून जंगलातून पळतो. तो कधीच परत येत नाही. हा लक्षात धडा ठेव. चतुरपणा वाईट हेतूंसाठी वापरला तर शिक्षा ठरलेली.